नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. रोह्यातील कुंडलिका नदीने पुन्हा एकदा रौद्ररूप धारण केलंय. कोयना धरणातून 24 तासात चौथ्यांदा पाण्याचा विसर्ग. महाड तालुक्यातील शिवथर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस. आणि आंबा कुंडलिका सावित्री नदीने ओलांडली धोक्याची पातळी, जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. रायगडच्या रोहा शहरातील कुंडलिका नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून या नदीवरील दोन्ही पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले आहेत. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून पुलाच्या दोन्ही बाजूने बॅरिकेड्स लावून पोलीस बंदोबस्त ठेवलाय. रोहा तहसीलदार व नगर परिषदेकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं असून फक्त अत्यावश्यक असल्यासच बाहेर पडा अशा सूचनाही देण्यात आल्या. सातारा जिल्ह्यातील पावसाचा जोर वाढल्याने महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणातून गेल्या 24 तासात चौथ्यांदा पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात आली आहे. कोयना धरणाचे सर्व दरवाजे 8 फुटांनी उघडून 53,300 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना नदीवरील तांबवे, निसरे येथील बंधारे पाण्याखाली गेले असून संगमनगर धक्का पूल आणि मुळगावचा पूलही पाण्याखाली गेलाय. सातारा जिल्ह्याला आज रेड अलर्ट असून आपत्ती व्यवस्थापन अलर्ट मोडवर आले. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
सातारा जिल्ह्याला कालपासूनच पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. त्याच्यामुळे साताऱ्यात पश्चिम घाट परिसरासह संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये मोठी पावसाची संततधार सध्या सुरू आहे. गेले 24 तासात चौथ्यांदा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. आज सकाळी 8 वाजता कोयनातील सर्व आठही दरवाजे, सहाही दरवाजे 8 फुटांनी 53,300 क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या करण्यात आला आहे. तसेच कन्हेर धरणातून 6,200 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. तसेच उरमोडी धरणातून 2,719 तर वीज धरणातून 24,300 पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या केलेला आहे. वाई तालुक्यातील 2 धरणातून 8,671 क्युसेक पाण्याचा विसर्ग आहे तो सध्या या संपूर्ण सातारा जिल्ह्यातील धरणातून आपल्याला एकूणच केलेला पाहायला मिळतोय. तसेच तांबवे आणि निसरे या बंधाऱ्यातून देखील या ठिकाणी पाणी आहे ती ओव्हरफ्लो झालेला आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी जे पूल आहे ते पाण्याच्या खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच संपूर्ण सातारा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाचा जोर सुरू असल्यामुळे सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी संपूर्ण नदीकाठच्या परिसरातील गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे आणि योग्य ती खबरदारी घेण्याचे आदेश स्थानिक पोलिसांना देण्यात आले आहेत. Omkar Sonale, news uncut, Satara.
कालपासून दिवसभरच्या मुसळधार पावसामुळे रायगड जिल्ह्याचे जनजीवन विस्कळीत झाले होते. काल रात्री पावसाने विसावा घेतल्यानंतर पुन्हा सकाळी मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. सकाळी महाड तालुक्यातील शिवथर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस पडला. या पावसामुळे कुंभे शिवथर गावातील स्मशानभूमी वाहून गेली आहे. त्याचप्रमाणे आंबे शिवथर, आंबेनळी, सह्याद्रीवाडी गावाचा देखील काही काळ संपर्क तुटला होता. त्यामुळे शिवथर विभागातील नागरिक संरक्षण भिंतींची आणि आंबे शिवथर ग्रामस्थ नवीन पुलाची मागणी प्रशासनाकडे करत आहेत.
विभागामध्ये ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे, ढगफुटी झालेली आहे. त्यामुळं आमच्या कुंभे शिवथर गावाला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. तरीसुद्धा या ठिकाणी आमची स्मशानभूमी ही पहिल्याच चौसळ्यामध्ये इथून गेलेली आहे. त्यानंतर माजी सरपंच भाऊ परशुराम साळुंके यांच्या शेतीमध्ये सुद्धा नदीचं पात्र तयार झालेलं आहे. तरी याकडे प्रशासनाने खडबडून जागा होऊन लक्ष दिले पाहिजे. या ठिकाणी संरक्षण भिंतीची फार मोठी आवश्यकता आहे. त्यानंतर तसं बघितलं तर शिवथर विभागामध्ये आमच्या आंबे शिवथर एक गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक ब्रिज आहे. त्या ब्रिजवरनं फुल मोठा पाण्याचा प्रवाह चालू आहे. तरी तो सुद्धा भविष्य काळासाठी उचलून पाहिजे, नाहीतर त्यांचाही संपर्क तुटण्याची शक्यता आहे, असे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो आणि प्रशासनाने त्याच्याकडे अगदी गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड जिल्ह्यातील मागील 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील प्रमुख नद्या दुथडी भरून वाहत आहेत, तर काही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. पाली खोपोली राज्य महामार्गावर आंबा नदी पुलाजवळ पाणी साचल्याने वाहतुकीला फटका बसलाय. तर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी तळी साचल्याने वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. पाहुयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय सांगतायत.
नमस्कार, Police inspector Sherekar, Pali police station incharge. वाहतुकीचा खोळंबा खूप प्रमाणात नाही होते, पण अतिवृष्टी एक 4 दिवसापासून सुरू आहे. त्याच्यामुळे पाण्याचा प्रवाह खूप पूर परिस्थितीसारखा आहे. तरी नागरिकांना आम्ही आवाहन करत असतो. नागरिकांना सोशल मीडिया थ्रू आम्ही आवाहन केलेलं आहे. खूप जास्त गरज असेल तरच घराबाहेर पडा. वाहतुकीचा खोळंबा थोड्याफार प्रमाणात आहे, पण आमचे पोलीस सगळ्या ठिकाणी सतर्क आहेत. सगळीकडे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्याला मदत लगेच मिळेल. तरी पण नागरिकांनी कृपा करून घराबाहेर खूप इमर्जन्सी असेल तरच बाहेर पडावे.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
26 जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही, देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात, माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंकमध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकातील दुमजली उड्डाण पुलाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज सायंकाळी 6 वाजता होणार आहे. त्यानंतर तातडीने उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यापीठ चौक वाहतूक कोंडीमुक्त होणार आहे. दरम्यान हा उड्डाणपूल तातडीने खुला करावा अशी मागणी काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली होती. उड्डाणपूल खुला न केल्यास आंदोलनाचा इशाराही दिला होता. नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी मंदिरावर सुवर्ण कलशारोहणाचा ऐतिहासिक सोहळा मोठ्या भक्तिभावात पार पडला. भाविकांच्या वर्गणीतून तयार झालेला हा अद्वितीय 22 किलो सुवर्ण कलश पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स यांनी साकारलाय. अपार श्रद्धा आणि निष्ठेच्या कार्याबद्दल नगरकर परिवाराला आळंदी देवस्थान संस्थानाने हा मान दिल्याची भावना प्रसाद नगरकर यांनी व्यक्त केली आहे.
15 ऑगस्ट 2025 हा माझ्या जीवनातला सर्वात सोनेरी अक्षरात लिहिलेला असा क्षण आणि असा दिवस आहे. आपण आळंदीमध्ये आपले देवस्थानांनी आम्हाला ही संधी दिली आणि त्यांनी सोन्याचा कळस हा 22 किलोंचा कळस बनवायला आम्हाला सांगितला. श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स असं आपलं दालन आहे आणि त्यांनी अशा पद्धतीने आम्हाला हे काम दिलं आणि आम्हाला ही संधी दिली की तो कळस खुद्द स्वतःच्या हाताने बनवून तिकडे आळंदीमध्ये स्थापन करा. ताई महाराज जालन्यामध्ये श्री दत्त आश्रम नावाने त्यांचा आश्रम आहे. महाराजांच्या कृपेने, ताई आजींच्या इच्छेने त्यांनी 12 किलो सोनं आपल्याला देवस्थानला देणगी या स्वरूपात दिलं.
युनायटेड अरब अमिरातीमधील अबुधाबीत त्रिविक्रम ढोल ताशा पथकाच्या नवीन शाखेचा शुभारंभ झालाय. त्रिविक्रम दुबईचे संस्थापक सागर पाटील यांनी आखाती देशातील पहिले ढोलताशा पथक 2017 साली स्थापन करून विश्वविक्रम केला होता. आता त्यांनी अबुधाबीतील स्थानिकांमधून नवीन वादक तयार करून त्रिविक्रमाची अबुधाबी शाखा सुरू केली आहे. या आंतरराष्ट्रीय ढोल पथकाच्या माध्यमातून देश आणि महाराष्ट्राची कला संस्कृती जतन करण्याचं मोलाचं काम करणाऱ्या सागर पाटील यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. नांदगाव येथील गुप्ता लॉन्समध्ये नांदगाव तालुका फोटोग्राफर असोसिएशनतर्फे जागतिक फोटोग्राफी दिन उत्साहात पार पडला. छायाचित्रणातील सौंदर्य, कलात्मकता आणि तांत्रिक कौशल्यावर रोशन ठाकूर यांनी प्रकाश टाकलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष फरहानदादा खान यांच्यासह पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांची उपस्थिती होती. 1928चा TLR camera, 1936चा Rolleiflex, Kodak roll, Exakta ALR सह भूतकाळातील कॅमेरे प्रदर्शनात ठेवण्यात आले. कार्यशाळेत white balance, shutter speed, right time capture यावर मार्गदर्शन झालं. नाशिकच्या नांदगाव येथील न्यू इंग्लिश शाळेत मराठा विद्या प्रसारक समाजाचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांच्या जयंतीनिमित्त समाज दिन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष अमित बोरसे पाटील यांच्यासह डॉक्टर दिलीप शिंदे, शालेय समितीचे शाखा प्रमुख यांनी महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. कर्मवीर रावसाहेब थोरात, गणपतदादा मोरे, DR Bhosale, Vitthalrao Gadve यांनी शिक्षण क्षेत्रातील मक्तेदारी मोडून सत्यशोधक चळवळीतून 1914 मध्ये वसतिगृहाची स्थापना केल्याचे अमित बोरसे पाटील यांनी यावेळी सांगितले. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. खोपोली शहरात पिण्याच्या पाण्याची टाकी दुरुस्ती करण्यासाठी नगर परिषदेमार्फत एका महिन्याकरता पिण्याचे पाणी फक्त एकच वेळ येईल अशी दवंडी पिटून टाकी दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले होते. परंतु आता 3 महिने उलटून गेले तरीही नगर परिषदेमार्फत पाणी पुरवठा नियमित सुरू करण्यात आलेला नाही. त्यामुळे शहरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. एक महिन्याचे काम 3 महिन्यावर ढकलून सुद्धा नगर परिषदेमार्फत नागरिकांच्या समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नाही. खोपोली शहराचे मुख्याधिकारी तथा प्रशासक नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करतात अशी शहरातील नागरिकांची तक्रार आहे.
खोपोलीमध्ये मागील 3 महिन्यापासून फक्त एकच वेळ पाणी पुरवठा केला जात आहे.
आम आदमी पार्टीने त्याबाबत वारंवार आवाज उठवला, तक्रारही केली, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. काजूवाडी येथे पाण्याच्या टाकीचं काम करायचं आहे, त्यासाठी एक महिना फक्त पाणी एक वेळ येईल असं नगर परिषदेने सांगितलं होतं, परंतु आता 3 महिने होत आले तरीही पाणी पुरवठा सुरळीत झालेला नाहीये. नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे, परंतु नगर परिषद प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांच्या भरपूर समस्या आहेत खोपोली शहरात, पाण्याची समस्या आहे, साफसफाईची समस्या आहे, परंतु नगर परिषद प्रशासन उदासीन आहे, जाणून बुजून या समस्यांकडे दुर्लक्ष करत आहे की काय असंच वाटत आहे. आज 3 महिन्यापासून खोपोलीला फक्त एकच वेळ पाणी पुरवठा आहे, परंतु खोपोलीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील नागरिकांच्या समस्यांकडे लक्षच देत नाहीये. जेव्हा खोपोली नगर परिषदेला कर जमा करायचा असतो तेव्हा ते मोहीम चालवतात कर जमा करण्यासाठी, पण नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नगर परिषद लक्ष देत नाही, उदासीन आहे. खोपोलीच्या नागरिकांनी सुद्धा आता एक मोहीम चालवायला पाहिजे. जर तुम्ही सुविधा देत नाहीये ना तर आम्ही करही भरणार नाही, सुविधा नाही तर कर नाही, अशीच मोहीम आता खोपोलीच्या नागरिकांनी आपल्या हातात घ्यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोंदिया जिल्ह्यातील विविध बांधकामांची अडकलेली बिले काढण्यासाठी शेकडो कंत्राटदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलंय. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. 2024 मध्ये निवडणुकीपूर्वी निधी अभावी रखडलेली विकास कामे पूर्ण झाल्यानंतरही 2 वर्षांपासून बिलांचा भरणा न झाल्याने कंत्राटदार संतप्त झाले आहेत. यापूर्वी मुख्यमंत्र्यांसह अर्थमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना निवेदने देऊनही कारवाई न झाल्याने कंत्राटदारांनी सरकारचा निषेध नोंदवलाय.
आज का जो आंदोलन है वो पूरे कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन, मजदूर सोसाइटी, बेरोजगार अभियंता द्वारा जो महाराष्ट्र शासन के पास में हमारे बिल बाकी है उसके बारे में ये आंदोलन किया जा रहा है. सभी बिल हमारे मांगनी शासन से है. कॉन्ट्रैक्टर एसोसिएशन, मजदूर सहकारी संस्था और विदर्भ एसोसिएशन द्वारा और सुशिक्षित बेरोजगार द्वारा पूरे हमारे देयक मिलना चाहिए, यही मांगनी हमारी शासन से है. बिल नहीं निकले तो इसके बाद का हमारा जो धोरण है वो नागपुर में एसी साहब जो रहते हैं, हमारे जो डिवीजन रहते हैं गोंदिया जिले के, उनके सर्कल जो रहता है वो एसी अधीक्षक अभियंता रहता है, उनका घेराव करेंगे, उनको निवेदन देंगे, ऐसी हमारी मांगनी है.
शेतकऱ्यांना ऊसाची एकरकमी एफआरपी मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी पुन्हा आक्रमक भूमिका घेतली आहे. राज्य सरकार व राज्य साखर संघाने संगनमताने राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तुकड्या तुकड्याने एफआरपी मिळावी याकरता मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. यामुळे साखर संघ व राज्य सरकारचा हा रडीचा डाव यशस्वी होऊ देणार नसल्याचा इशारा राजू शेट्टी यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषदेत दिलाय.
ऊस दर नियंत्रण अध्यादेश 1966 नुसार 2022 पर्यंत ऊसाला दिली जाणारी जी एफआरपी होती, पूर्वी SMP होती, त्याचं रूपांतर एफआरपीत झालं, ती ऊस तुटल्यानंतर 14 दिवसात विना कपात एक रकमी देण्यात यावं अशी आज या देशामध्ये परंपरा होती. 2022 साली महाराष्ट्र सरकारने एक शासन निर्णय केला आणि जी बेसिक एफआरपी आहे ती 14 दिवसाच्या आत द्यावी 10.25 रिकव्हरीची, आणि उर्वरित जी एफआरपी आहे ती सीझन संपल्यानंतर हिशेब करून द्यावं अशा प्रकारची दुरुस्ती केली. त्याला मुंबई उच्च न्यायालयामध्ये मी स्वतः आव्हान दिलेलं होतं आणि 17 मार्च 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती कुलकर्णी आणि न्यायमूर्ती चेतना या बेंचनं 2022चा राज्य सरकारचा शासन निर्णय रद्दबातल करून पूर्वीप्रमाणे विना कपात एक रकमी एफआरपी देण्याचे आदेश दिला. तो आदेश दिलेला असताना राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टामध्ये त्या आदेशाला आव्हान दिलेलं आहे, परंतु एक महिना झाला तरी सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी होत नाही, कारण त्याच्यामध्ये काही मेरिट नाही. राज्य साखर सरकारनं आता रडीचा डाव खेळलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळी याचिका चालू होती त्यावेळी राज्य सरकार, केंद्र सरकार आणि साखर संघ तिघांनी संयुक्तरित्या एफआरपीचे तुकडे करणं कसं गरजेचं आहे हे कोर्टाला पटवून सांगण्याचा प्रयत्न केला. 50 तास त्याच्यावर सुनावणी झाली, पण तरी सुद्धा साखर संघानं राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये 14 ऑगस्टला पुन्हा एक याचिका दाखल केलेली आहे. हा रडीचा डाव आहे, कोर्टाची दिशाभूल आहे आणि या याचिकेमध्ये हस्तक्षेप याचिका मी येत्या सोमवारी दाखल करणार आहे आणि राज्य साखर संघ आणि राज्य सरकारचं पितळ कोर्टासमोर उघडं पाडणार.
दरम्यान नांदणी मठात 18 ऑगस्ट ते 2 ऑक्टोबर या काळात चातुर्मास कार्यक्रम होणार आहे. यामुळे हाय पॉवर कमिटीकडे पूजेसाठी महादेवी हत्तीन मिळावी अशी मागणी केली असून लवकरच महादेवी हत्तीन नांदणी मठाकडे येईल असं राजू शेट्टी म्हणालेत. यावेळी शक्तीपीठ महामार्गाला पाठिंबा देण्यासाठी किती रक्कम मिळाली हे नितीन राऊत यांनी जाहीर करावं असं आव्हान देखील शेट्टी यांनी यावेळी दिलंय. ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांना सोशल मीडियावर महिलेच्या नावाने बनावट अकाउंटद्वारे अज्ञात व्यक्तीने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. वाघमारे यांनी जालना जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली आहे. त्यांनी मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांवर गंभीर आरोप करत जरांगेंना राज्यात दंगली घडवायच्या असल्याचा दावा केला. तसेच येणाऱ्या काळात अंतरवाली सराटीत जाऊन जरांगेंचे वस्त्रहरण करण्याची तयारी असल्याचंही ते म्हणाले. वाघमारे यांनी एकनाथ शिंदेंवरही सरकार अस्थिर करण्याचा कट रचल्याचा आरोप केला.
हे बघा, जरांगेच्या आंदोलनाला प्रतिसाद नाही, जरांगेला मुंबईला जायचं नाही म्हणून हे नवीन नाटकं सुरू केलेत. कुठेतरी ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं, त्यांच्या जरांगेच्या ह्या सगळ्या बिंडोक पिलावळी जरांगेच्याच अवलादी, त्या जरांगेच्या अवलादी, जरांगेच्या आसपास बसणारे स्वतःच्या नावाने अकाउंट काढण्याऐवजी लेडीजच्या नावाने अकाउंट काढतात आणि त्याच्यावरून जर तुम्ही ओबीसी नेत्यांना टार्गेट करत असाल तर तुम्हाला मुंबईला जायचा कंटाळा आलाय, तुम्हाला वाद निर्माण करायचा आणि दंगल पेटवायच्यात, बाकी काही नाही. आणि पूर्ण महाराष्ट्राला वेठीस धरायचे. जरांगे हा संपलेला आहे. जरांगेची मागण्या असंविधानिक, जरांगेची एकही मागणी पूर्ण होणार नाही हे जरांगेला कळतंय, म्हणून कुठतरी त्याला झोप उडालेली आणि वल्गना करून बसलाय, मुंबईला जायचं जायचं नाही म्हणून हे रिकामा कुटाणा सुरू केला त्यांनी. जायची इच्छा नाही, परंतु त्याला कोणी अडवायला येत नाही म्हणून त्याला जावं लागणारे लोक राहिलेले नाही सोबत. त्याला आजपर्यंत कुठलाही मंत्री विनंती करायला येत नाही. फक्त एक ते एकनाथ शिंदे, जातीवादी एकनाथ शिंदेला जरांगेच्या सपोर्टाने कुठेतरी सरकार अस्थिर करायचंय म्हणून एकनाथ शिंदेनी एक मंत्री पाठवला होता आणि त्याची कुठेतरी विचारपूस केली, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार अजिबात या जरांगेकडे लक्ष देत नाहीत. त्याला राज्य शांततेने चालवायचे. जरांगेच्या इशाऱ्यावर जर राज्य चालवलं तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही, हे सर्व मंत्र्यांना कळतंय, त्यामुळे त्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही.
मुंबई पुण्यासह राज्यात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या अतिवृष्टीत आतापर्यंत 21 जणांचा मृत्यू झालाय, तर 10 जण जखमी झाले आहेत. सुमारे 1,500 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. इतकेच नाही तर पावसामुळे सुमारे 14 लाख एकर शेतीचं नुकसान झालंय. आज देखील अशाच पावसाची शक्यता असल्याने नागरिकांना सतर्क राहावे असं आवाहन देखील करण्यात आलंय. यासह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.